नमस्कार, मी निवेदिका पल्लवी. सर्वप्रथम TV Maharashtra news channel मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक आणि सहर्ष असं स्वागत.
आज अक्षय तृतीया असल्यामुळे पुन्हा गाडगीळ यांच्याकडे आम्ही खरेदी करण्यासाठी आलेलो आहे. असं म्हणलं जातं की अक्षय तृतीयेला जे कोणी सोनं खरेदी करत आहे ते वृद्धांगण वाढत जात आहे. जसं धान्य कापून पहिला देवाला चढवलं जातं, असं अक्षय तृतीयेला जर सोनं खरेदी केलंच तर सोन्याचं घरामध्ये प्रमाण वाढत जातं. असं एक आपल्या संस्कृतीमध्ये तशी प्रथा आलेली आहे. त्यानिमित्त आज आम्ही इथे खरेदी करण्यासाठी आलेलो आहे.
निमित्त सोने खरेदी करण्यासाठी आलेलं आहे. तर आज मी मंगळसूत्र खरेदी केलेली आहे. या 3.5 मुहूर्तापैकी हा एक मुहूर्त आहे आणि असं म्हटले जातं की अक्षय तृतीयाला सोनं खरेदी केलं की अक्षय्य होतं. मग त्या निमित्तानं मी हा मंगळसूत्राचा असा महत्त्वाचा दागिना खरेदी करण्यासाठी इथं आलेली आहे.
नमस्कार, मी जितेंद्र जोशी, पुन्हा गाडगीळ आणि सन्स सेल्स हेड म्हणून इथलं काम बघतो. अक्षय तृतीयाचा तुम्ही म्हणलात तसा चांगला प्रश्न आहे. अक्षय तृतीयाचा उत्तम प्रतिसाद आहे, कारण हा जो मुहूर्त आहे हा 3.5 मुहूर्तापैकी हा गणला जातो. त्याच्यामुळे लोकांचं ह्याच्यामध्ये प्री प्लॅन करून की नाही लोकांचं बाईंग होत असतं. ही जी आत्ता आपण जी गर्दी बघतोय ही दर वाढू देत नाही तर कमी होऊ देत, पण गुंजभर सोनं जसं आपण पूर्वी म्हणायचो तसंच 1 gram, 2 gram, 5 gram pure gold आणि छोट्यातला छोटा का दागिना हाऊस म्हणून का होईना हा घेतला जातो. त्याच्यामुळे ही सगळी गर्दी दिसते. त्यामुळे उत्तम प्रतिसाद तर मिळालेलाच आहे. तर आता 96-97 हजाराच्या दरामध्ये आपण पोहोचलेलो आहोत. म्हणजे ऑलमोस्ट आता 1 लाख रुपये तर झाल्यातच जमा आहे, GST वगैरे धरला तर. पण हेच जर तुम्ही गेल्या वर्षीचं कंपॅरिझन केलं तर साधारण 70-72 हजाराच्या आसपास आपण त्यावेळेस अक्षय तृतीयेला होतो. हा जो काही फरक तयार झालेला आहे 20, 22, 25 हजार रुपयाचा, हा फरक थोडासा वजनांमध्ये कमी प्रमाणात की नाही लोकांचा कल दिसतो, पण इन्व्हेस्टमेंट अँगल आणि पुढे जाऊन अजून वाढण्याचे होप्स, त्याच्यामुळे हा उत्साह आजही टिकून आहे आणि कदाचित पुढे सुद्धा जाऊन टिकून राहीलच. मार्केटमध्ये थोडीशी उलाढाल होत असते, वेगवेगळ्या पद्धतीने इन्व्हेस्टमेंट्स होत असतात. जसं मार्केट, स्टॉक मार्केट आहे, कमोडिटी मार्केट आहे, किंवा आता गव्हर्नमेंटने आपल्या गोल्ड बॉन्ड्स तयार केले होते. सगळीकडे इन्व्हेस्टमेंट केली जाते, पण जिथे इन्व्हेस्टमेंटला ग्रोथ जास्त दिसते ऑब्विसली इन्व्हेस्टरचा कल तिथे असतो. आणि आत्ता जर आपण बघितलं तर कोविडच्या काळापासून आत्तापर्यंत बघितलं तर ऑलमोस्ट डबल हा रेट आपण पार केलेला आहे. त्याच्यामुळे एवढा रिटर्न्सच्या बघितलं परतावा जो आपण बघतो तर हा परतावा सोनं आता खऱ्या अर्थाने की नाही शाश्वत म्हणून की नाही लोकांना दिसायला लागलेला आहे आणि त्याचे परतावेसुद्धा मिळत आहेत. आजसुद्धा आम्ही बघतोय की गाड्या घेताना, घर घेताना हॉस्पिटलाइज होणं हा भाग पूर्वीसारखा असायचा, पण घरं घेताना सुद्धा लोक आज आनंदाने सोनं मोडून घर घेत आहेत. म्हणजे हे जे सोनं आहे हे शाश्वत आहे आणि कुठल्या ना कुठल्या स्वरूपात आपल्याला त्याचा उपयोग होत आहे हेही लोकांच्या आता लक्षात येत आहे. एवढं सगळं असून सुद्धा दागिना हा सुद्धा की नाही त्यांचा कल जो आहे गृहिणींचा, तो कल सुद्धा त्याच्यामध्ये आत्ता लक्षात येतोय की फुल न फुलाची पाकळी दरवर्षीप्रमाणे मुहूर्ताला घ्यायचं, हा उत्साह अजूनही दिसत आहे आम्हाला. दुसरी गोष्ट, आपल्याकडच्या आजूबाजूला सोलापूर जिल्ह्यामधली जी छोटी गावं आहेत, जो शेतकरी वर्ग आहे, यांचा कल की नाही आज वेढणी घेण्यामध्ये पण असतो की उद्या उठून कधी आपल्याला त्याचा उपयोग होऊ शकतो, मोडताना, एक्सचेंज करताना. आणि तिसरी गोष्ट सर्वात महत्त्वाची, ज्यांच्या घरामध्ये मुलीचं काहीतरी लग्नाचं घाट होऊ घातलेला आहे, काहीतरी त्यांचं लग्न होणार आहे घरामध्ये, हा फ्युचर जो प्लॅन आहे ह्याच्यासाठी सुद्धा लोकांचा की नाही आता कल स्कीम्समध्ये असतो किंवा आज दागिने घेऊन ठेवावेत, पुढे दर वाढतच जाणार आहेत, तर ह्यासाठी सुद्धा की नाही नेकलेसेसमध्ये जर तुम्ही बघितलं तर त्याच्यामध्ये बऱ्याचशा गोष्टींमध्ये त्यांचा कल दिसतो की आज बुकिंग करावं आणि पुढे जाऊन ते वापरात यावं. तर असं म्हणेन की दर हा प्लस मायनस होतच राहणार आहे. काही झालं तरीसुद्धा आज कुठलाही रेशो जर आम्ही आमच्याकडचा बघितला तर आम्ही जवळपास 70 ते 80% ही ज्वेलरीज विकत असतो. आता ह्या ज्वेलरीला हॉलमार्किंग आलेलं आहे, HUID आलेलं आहे, स्टँडर्डायझेशन आलेलं आहे, घट तूट पूर्वीसारखे काही निघत नाही, हे सगळं आता ग्राहकाला कळालेलं आहे. पण ह्या सगळ्या गोष्टींमध्ये की नाही प्रत्येक वेळी काही ना काहीतरी आपण ह्याच्यामध्ये सेव्हिंग करत जाणं, दागिन्यांची हौस करत जाणं हे सर्वात महत्त्वाचं आहे. कारण जसा पूर्वीचा आपला अनुभव होता की आम्ही 50-60 हजाराला सोनं घेतलं होतं, आज बघा कुठं दर गेलाय. उद्यासुद्धा हीच परिस्थिती असणार की आम्ही या लाख रुपये दराला घेतलं होतं, आज बघा 1.5 लाख रुपये झालेलं आहे. त्यामुळे हे वाढतच जाणार आणि हे कुठेच थांबणार नाही.